नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर आज मुगाच्या डाळीतली थोडंसं तिखट अशी मी फळं बनवणार आहे. त्यासाठी मुगाची डाळ मी छान अशी कुकरला शिजवून घेतली बघा, एकदम मऊ अशी डाळ झालेली आहे. इथं एक 2 चपात्याची कणिक मी तिंबून घेतलेली आहे. फ्रेश कणिक आहे, शिळी नाही, असे रात्रीची कणिक हे असं काही नाही. आत्ताच मी थोडीशी कणिक फळं बनवण्यासाठी तिंबून घेतलेली आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळ पण नाही. तर आपण अगोदर ह्याला फोडणी देऊया. तर मी गॅसवर कढई ठेवली आहे, थोडंसं तेल ओतून घेते, जास्त पण तेल ह्याला लागत नाही. तर आपण ह्याला फोडणी देऊया. तर फोडणीसाठी फक्त मी लसूण घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर आणि कढीपत्ता. तर ह्याला मी जिरे, मोहरी, कांदा, टमाटर असलं काहीसुद्धा वापरणार नाही. फ्रेश कढीपत्ता स्वच्छ धुवून घेतलेला आहे. थोडासा लसूण मी चेचून घेतलेला आहे. लसूण आपल्याला छान असा लाल होऊ द्यायचा आहे. त्यातच मी कढीपत्ता पण तेलामध्ये तळून घेते. फक्त आपल्याला लसणाची फोडणी द्यायची आहे याला. तर लसूण छान असा लाल झालेला आहे, जास्त पण करपू द्यायचा नाही. आता थोडासा इसूर टाकणार आहे, म्हणजेच काळं तिखट. जसं आपण आमटीला भाजीलाही वापरतो का 1 चमचा 2 चमचे, तसंच चकुल्यासाठी वापरायचं नाही. ज्यावेळेस आपण फळं करतो तिखट त्यासाठी थोडंच वापरायचं आहे, का तर लयच तिखट होतंय, नाही तर ते झणझणीत होतंय. थोडीशी कोथिंबीर आहे ती पण तेलामध्ये मी टाकून घेतली आहे. आता ही जी मुगाची डाळ आहे शिजलेली, ही डाळ आपल्याला <coughs> थोडीशी टाकून घ्यायची आहे. थोडीशी म्हटलं तर एक पळीभर मी टाकून घेते, जास्त घट्ट पण छान नाही लागत. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आपण अगोदर हळद वापरलेली आहे डाळ शिजवताना मुगाची, त्यात मी पाणी ओतून घेते. तर ह्यात मी चवीनुसार मीठ टाकून घेते. आपण कणिक तिंबताना पण थोडंसं मीठ टाकलेलं असते पिठामध्ये, ह्या पाण्यामध्ये पण थोडं टाकायचं आपल्याला. तर आता ह्याला उकळी येऊ द्यायचे, तर आपल्याला चकुल्या करायला घ्यायचं आहे खाली. तर माझं किचन असतानाच उंच आहे, किचन मी धुवून स्वयंपाक करत असते, पोळपाट घेत नसते. पण माझ्या ताईने मला कमेंट केली की तुमच्यात पोळपाट नाही का, तर पोळपाट आहे. किचन उंच असल्यामुळं मी किचनवरच करते स्वयंपाक. तर आता मी पोळपाटवर तुम्हाला मी फळं बनवून दाखवते. तर एक गोळा घेते काढून. तुम्हाला जर एकदम चपाती करून जर नाही करायचं नसेल फळं, तर काय करायचं, थोडंसं पीठ घ्यायचं आहे. छोटाच तुम्हाला एक मी फळं करून दाखवते अगोदर. तर पीठ लावून लाटायचं आहे आपल्याला.
पाण्याला छान अशी अगोदर उकळी येऊ द्यायचे, नंतरच टाकायचं आहे त्यात. म्हणजे कशा पद्धतीने फळं बनवायला सोपे जातील त्या पद्धतीने करायचं आहे. तर आता एक मोठासा गोळा घेतला आहे, ही फळं बनवलेली एका साईडला ठेवून देते. जसं आपण चपातीला तेल लावतो तसं लावायचं काही गरज नाही. आता आपल्याला फक्त सरळ लाटायची चपाती, पीठ लावायचं आणि लाटायचे, म्हणजे खाली पण चिटकत नाही, आपल्याला उलटायला पण ताप होत नाही. ज्यावेळेस आपल्याला चपाती फुगायची असती त्यावेळेस तेलाची गरज असते. आता ज्यावेळेस आपण फळं बनवतो त्यासाठी तेलाची काही गरज नाही लागत. तर बघा पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. तर आपल्याला इकडं खाली फळं बनवायची ती, तर मी अख्खी मोठी एक चपाती लाटून घेतली आहे. तुम्हाला जर असे लाटायचं नसेल तर असं छोटे छोटे फळं बनवायची. आणि जी आपल्याला कारी भांडं घ्यायचं आहे, छोटा ग्लास असेल, पेला, वाटी, कारी पाहिजे म्हणजे पटकन फळं बनवली जातील. तर मी मोठा ग्लास घेतला आहे, ह्याच्यापेक्षा जरी लहान असेल तरी चालतंय, ह्यानं लई मोठी फळं होते ती, पण माझ्याकडे जास्त पण लहान काय नाही म्हणून मी मोठा ग्लास घेतलेला आहे. तरी कारी असल्यामुळे बघा किती छान तयार होतात फळं. तर आपण ह्या उकळलेल्या वरणामध्ये ही फळं टाकून घेऊया. आता कधीही फक्त उकळलेलं पाहिजे, म्हणजे ही जे आपण फळं करतो ती चिटकली जाणार नाही ती. आता एका चपातीचं टाकले तर आता ती शिजलीपर्यंत दुसरं टाकायला वेळ नाही करायचा, फास्ट लाटून घ्यायचं आपल्याला. तोपर्यंत मी गॅस थोडासा बारीक करते. आणखी एक चपाती असंच मी पटकन लाटते. पहिला थोडा उशीर झाला तर चालते लाटताना, पण परतची चपाती आपल्याला फास्ट लाटून घ्यायची. तर बघा दुसरी चपाती पण मी छान अशी पटकन लाटून घेतलेली आहे फास्टमध्ये, उशीर न करता. तर आता ह्याची पण पटापटा मी फळं बनवून घेते. तर बघा तिकडं पाण्यात कशी फळं वर आली ती, का तर पाणी उकळावं लागतंय अगोदर. तर आता ही पण अशीच पटापटा मी टाकून घेते. आता दुसरी फळं टाकताना पण गॅस फुल करायचा आहे, म्हणजे पहिल्या फळाला दुसरं टाकलेली फळं चिटकू नये म्हणून. जरी दिसायला जरी नाही छान दिसली फळं तर खायला एकदम टेस्टी लागतात.
तर आपल्याला 5 मिनटं ही फळं छान अशी शिजवून घ्यायची ती, म्हणजे खायला पण छान लागतं. ज्यावेळेस आपल्याला चपाती भाजी खाऊ वाटत नाही त्यावेळेस पटकन असं चपाती भाजीच्या ऐवजी ही फळं करायची ती. छान असं 5 मिनटं मी फळं शिजू दिलेली ती. तर आता ह्याला एका ताटामध्ये मी काढून घेते. म्हणजे आपल्याला जेवण करताना प्लेटमध्ये जर काढलं तर जेवण करताना ताट लागतंय, त्याच्याऐवजी मी काय करते, काढतानाच ताटामध्ये काढून घेते. अजिबात चिटकली नाही ती, एकाला एक छान असं झालेली आहे ती. तर ही गरमागरम फळं खाण्याची मजाच वेगळी. तर मुगाच्या डाळीमुळे टेस्ट पण छान येते आणि थोडासा इसूर मी टाकलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्हीही करून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा.